सर, आम्ही आमच्या भागामध्ये एक पण चांगला उमेदवार नाही आहे, तर आम्ही NOTAला पसंती देऊ शकतो का?
NOTA, खरंच त्या नोटाने काय साध्य होत आहे? नोटाला कधी मत दिलेलं चांगलं होतं की ज्यावेळी नोटाला भरपूर लोकांनी मतदान दिलेलं आहे तर मग गव्हर्नमेंट त्यांचा एखादा क्वालिफाईड I A S अधिकारी किंवा I P S अधिकारी तिथे नेमेल. पण इथं असं काहीच नाही आहे. नोटाची मतं वाया जातात, सोडून दिली जातात आणि बाकीच्यातनं ज्याला जास्त मत आहेत त्याला निवडून दिलं जातं. म्हणजे अगदी थोडक्यात सांगायचं म्हणजे माझ्या सपोर समोर सपोज तीन शर्ट दिलेत मला घालायला, एका शर्टला दोन होल पडलेत, दुसऱ्या शर्टला चार होल पडलेत आणि तिसऱ्या शर्टला सहा होल पडलेत, तर कुठला शर्ट घालणार आपण? दोन होलचाच घालू ना, की तिन्हीला होल पडलेले तर त्यातल्या त्यात हा बरा आहे बाबा दोन होलवाला, तो घालू का कुठला शर्ट न घालता गावभर असंच उघडं हिंडू बिनकपड्याचं? ते म्हणजे NOTA की नाही बाबा हाही खराब आहे, दुसराही खराब आहे, तिसराही खराब आहे, मग मी कुणालाच मत देणार नाही, मी कुठलाच शर्ट घालणार नाही आणि असंच उघडं हिंडीन. अरे मग मागं माझं राष्ट्र असंच उघडं राहतं रे, माझं राज्य, तो मतदारसंघ त्याच्या हातात जाऊ शकतो जो कॅपेबल नव्हता. कारण नोटाला मत देणारी नॉर्मली लोक सुजान आणि सुसंस्कारित आणि विचार करणारी असतात. सो त्यांनी आपलं मत वाया घालवण्यासारखं आहे. त्याच्याऐवजी मी त्यांना आव्हान करेल, त्या तिघातलं जो बरा आहे त्यातल्या त्यात शंभर टक्के चांगलं कुणीही नसतं, मी पण नाही, तुम्ही पण नाहीत, कुणीही नाही ह्या जगात. तर त्यातल्या त्यात जो बरा आहे त्याला मतदान द्या. आपलं मत खूप बहुमूल्य आहे, ते वाया घालवू नका, ते देशाच्या राज्याच्या भविष्यासाठी इन्व्हेस्ट करा.